मित्रांनो, हा माझा 107वा व्हिडिओ, व्हिडिओ नंबर 107. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते. आजचा विषय मित्रांनो, punrjalmachy दुष्ट चक्रातुन सुटण्यासाठी अपरिग्रहाचे पालन महत्वाचे. बघूया तर काय ते. मनुष्यास जे सुख समाधान लाभते ते विषयापासून आणि विषय प्राप्त करून देणाऱ्या साधनांपासून मिळते. मनुष्यास जे सुख आणि समाधान लाभते ते विषयापासून आणि विषय प्राप्त करून देणाऱ्या साधनांपासून मिळते असे त्याला वाटत असते. म्हणून ते नेहमी या साधनांचा संग्रह आपल्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि भावनिक आणि आर्थिक क्षमतेनुसार करीत असतो. हा संग्रह म्हणजे परिग्रह. हा संग्रह म्हणजे परिग्रह. तर आपल्याला देहधारणेस अत्यावश्यक असणाऱ्या अशा साधनांचा संग्रह किंवा परिग्रह न करणे म्हणजे अपरिग्रह होय. न समजण्यासारखी गोष्ट आहे, पण तरी समजून घ्या. परत एकदा वाचतो. म्हणून तो नेहमी या साधनांचा संग्रह आपल्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि भावनिक आणि आर्थिक क्षमतेनुसार करीत असतो. हा संग्रह म्हणजे परिग्रह. तर आपल्या देहधारणेस अत्यावश्यक असणाऱ्या अशा साधनांचा संग्रह किंवा परिग्रह न करणे म्हणजे अपरिग्रह होय. आपली संस्कृती सांगते की आपल्याला आनंद आणि सुख देणारी साधने मिळवण्यासाठी, ती प्राप्त झाल्यावर सांभाळून ठेवण्यासाठी व त्याचा उपयोग झाला असता होणारे दुःख. परत पहा, ती प्राप्त झाल्यावर सांभाळून ठेवण्यासाठी व त्याचा वियोग झाला असता होणारे दुःख सहन करण्यासाठी योग साधकाला बरेच प्रयास कष्ट करावे लागतात. शिवाय या साधनांचा उपयोग घेत असताना ती नित्य जवळ असावीत अशी इच्छा चित्तात निर्माण होत राहते. या इच्छेने चित्तात दुःख निर्माण होते. याच इच्छेने चित्तात दुःख निर्माण होते. हे उपभोग्य विषय नेहमीच उपलब्ध राहावेत यासाठी साधक प्रयत्नशील असतो आणि भविष्यात याचा वियोग होण्याच्या कल्पनेत सुद्धा त्याला दुःख होते.
साधक प्रयत्नशील असतो आणि भविष्यात त्यांचा वियोग होण्याच्या कल्पनेने सुद्धा त्याला दुःख होते. भौतिक उपभोग्य वस्तूवर परिग्रह व योग साधनेतील अडथळा ठरू शकतो. भौतिक उपभोग्य वास्तूचा परिग्रह. भौतिक उपभोग्य वास्तूंचा परिग्रह हा योग साधनेतील अडथळा ठरू शकतो. यासाठी साधकाने केवळ देहधारणेस अत्यावश्यक वस्तूंचा संग्रह करावा. यासाठी साधकाने केवळ देहधारणेस आवश्यक वस्तूंचा संग्रह करावा. जीवाची हिंसा केल्याशिवाय भोग संभवत नाही. जीवाची हिंसा केल्याशिवाय भोग संभवत नाही. तसेच इष्ट वस्तू मिळविताना अर्जन दोष, रक्षण दोष, क्षय दोष, हिंसा दोष व संगदोष या 5 दोषांचा संसर्ग घडतो. आता हे काय संघर्ष आहेत बघूया. हे काय संसर्ग आहेत बघूया. उदाहरणार्थ, पीक मिळावे म्हणून भूमी नांगरताना तिला इजा होते. अर्जन दोष म्हणतात त्याला. मिळवलेल्या वस्तूचे रक्षण करतानाही इतरांना इजा संभवते. उदाहरणार्थ, पिकाचे रक्षण करताना गोफणीतून पक्ष्यांना इजा केली जाते. बापरे, रक्षण दोष म्हणतात त्याला. प्राप्त वस्तूच्या कालांतराने क्षय होतो, असे किमती वस्त्र देखील कालांतराने विरते, याला क्षय दोष म्हणतात. वस्तू मिळविताना इतरांची हिंसा करूनही ती मिळविली जाते. उदाहरणार्थ, रेशीम मिळविताना ते ज्यापासून बनते त्या किड्याची हत्या होते, याला हिंसा दोष म्हणतात. वस्तू मिळाल्यावर तिच्याविषयी अत्याधिक आसक्ती निर्माण होते, याला संगदोष म्हणतात. बापरे, कठीण विषय आहे, तरी समजण्यासारखा आहे, समजून घ्या. यामुळे प्राप्त झालेली वस्तू कोणाला द्यावी लागली तर दुःख होते. <laughs> हे दोष टाळण्यासाठी अपरिग्रहाचे पालन करावे. अपरिग्रह ही एक प्रकारची साधना आहे. विषयाचा वारंवार भोग घेतल्याने इंद्रियाची त्याविषयी आसक्ती वाढते.
आसक्तीमुळे पापरूपी कर्म घडते वा कर्मानुसार फळ प्राप्त होते. परिणामतः विषय वासनांचे सूक्ष्म संस्कार, त्यायोगे पुनर्जन्म, यातील वासनापूर्ती, तिच्यासाठी घडविणारे कर्म आणि पुन्हा जन्म या फेऱ्यात जीव अडकतो. या दुष्टचक्राचा भेद करण्यासाठी अपरिग्रहाचे पालन करणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, समजलं असेल थोडंफार तरी हा व्हिडिओ तुम्ही परत परत बघा, ऐका आणि त्यानुसार पालन करा, म्हणजे तुम्ही या दुष्टचक्रातून सुटण्यासाठी प्रयत्न करू शकता. आणि अपरिग्रहाचे पालन कसे करावे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तरी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.